मोठी बातमी, परभणीत पुलावरून पन्नास फूट खोल बस कोसळली, पंधरा ते वीस प्रवासी गंभीर जखमी. परभणी जिल्ह्यातून एक भीषण अपघाताची बातमी समोर येत असून पुलावरून पन्नास फूट खोल खाली बस कोसळली आहे. परभणीच्या जिंतूर तालुक्यातील अकोली येथे जिंतूरहून सोलापूरला जात असलेली बस नदीच्या पुलावरून खाली कोसळली आहे. या अपघातात बसमधील पंधरा ते वीस प्रवासी जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून स्थानिक नागरिक देखील मदतीला धावून आल्याचे पाहायला मिळत आहे. तर सर्व जखमींना तात्काळ जिंतूरच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. जिंतूर सोलापूर ही बस सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास जिंतूर शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या अकोली पुलावरून जात असतानाच अपघात झाला. चालकाचा बसवरील नियंत्रण सुटल्याने वळणावरून बस तब्बल पन्नास फूट खोल नदीपात्रात कोसळली. बस पलटी झाल्याने बसमधील प्रवासी जखमी झाले आहेत. स्थानिक नागरिक, पोलीस यंत्रणेने तात्काळ या सर्व प्रवाशांना बाहेर काढून खाजगी वाहनातून उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात हलवले आहे. त्यांच्यावर तात्काळ उपचार सुरू करण्यात आले असून यात काही प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. परभणीच्या जिंतूर तालुक्यातील अकोली नदीवरील पूल अपघाताचा केंद्र बनला आहे, कारण मागील काही वर्षात या ठिकाणी सतत अपघाताच्या घटना समोर येत आहेत. दरम्यान आज पुन्हा असाच अपघात समोर आला आहे. नदीवरून जात असताना चालकाचं नियंत्रण सुटले आणि बस थेट नदीत पन्नास फूट खाली कोसळली. यात अनेक प्रवासी जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिक मदतीला धावून आले. बसमध्ये अडकलेल्या जखमी प्रवाशांना तात्काळ बाहेर काढून त्यांना खाजगी गाड्यांमधून रुग्णालयात दाखल करण्यात आले. अनेक प्रवासी अपघाताच्या घटनेने घाबरून गेले होते, त्यामुळे त्यांना धीर देण्याचं काम देखील स्थानिकांनी केले. तसेच अपघाताची माहिती मिळताच पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले होते. पोलिसांनी देखील जखमींना मदत करत रुग्णालयात दाखल केले. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार बसमधील पंधरा ते वीस प्रवासी जखमी झाले आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Akoli, Jintur, Parbhani.